अमळनेर येथील पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते समाधान एकनाथ मैराळे यांना शनिवारी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. मॅजिक आणि आर्ट विद्यापीठाकडून ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. यासाठी गेल्या महिन्यात विद्यापीठाकडून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींकडून मानद डॉक्टरेट पदवीसाठी प्रस्ताव आले होते. त्यानुसार पात्रतेत बसणाऱ्या विविध राज्यातील लोकांची निवड झाली होती. तर त्यातून महाराष्ट्रातील दोघांचा समावेश होता. यामध्ये जळगाव जिल्ह्यात अमळनेर येथील समाधान एकनाथ मैराळे यांची निवड झाली होती. निवड झाल्यानंतर दिनांक 14 जून रोजी दिल्ली येथे संपूर्ण भारतात 38 जणांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. ही पदवी सुप्रीम कोर्टाचे वकील डॉक्टर राम अवतार शर्मा, दिल्ली पोलिसात पोलीस अधिकारी किरण सेट्टी आदींच्या हस्ते प्रदान करण्यात आली. दरम्यान समाधान मैराळे यांना मिळालेल्या मानद डॉक्टरेट पदवीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.